आठवा वेतन आयोग जाहीर, केंद्र सरकारचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आणि नवी आशा. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे कायदा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक अतिशय महत्त्वाच्या निर्णयाबद्दल, जो लाखो शासकीय कर्मचाऱ्यांच्या आयुष्यावर थेट परिणाम करणार आहे. होय मित्रांनो, केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग अधिकृतपणे मंजूर केला आहे. सर्वप्रथम जाणून घेऊया वेतन आयोग म्हणजे नक्की काय असतं. वेतन आयोग म्हणजे भारत सरकारकडून स्थापन करण्यात येणारी एक समिती, जी केंद्र आणि राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार, भत्ते आणि निवृत्तीवेतन या बाबींचा आढावा घेते. ही समिती ठराविक कालावधीनंतर शिफारस करते, ज्याच्या आधारे कर्मचाऱ्यांना पगार पुन्हा नव्याने निश्चित केला जातो. आजवर भारतात सात वेतन आयोग स्थापन झाले आहेत. सातवा वेतन आयोग कालावधी दोन हजार सोळा साली लागू करण्यात आला. या आयोगाने कर्मचाऱ्यांना सरासरी दोन पॉईंट पाच पट पगार वाढ झाली होती. प्रत्येक आयोगामध्ये साधारणतः दहा वर्षाचे अंतर असते. म्हणून आता दोन हजार पंचवीस मध्ये आठवा वेतन आयोग स्थापन होणार का, हा प्रश्न प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याला पडला होता, तो पूर्ण झाला आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाच्या टर्म ऑफ रेफरन्स म्हणजे कामकाजी रूपरेषा मंजूर केली आहे. याचा अर्थ असा, सरकारने आता पुढील पगारवाढीच्या प्रक्रियेला अधिकृतपणे सुरुवात केली आहे. हा आयोग तीन सदस्यीय असेल, अध्यक्ष, एक अर्धवेळ सदस्य आणि एक सचिव. आयोगाला आपला अहवाल सादर करण्यासाठी अठरा महिन्यांचा कालावधी देण्यात आला आहे आणि प्राथमिक माहितीप्रमाणे या आयोगाच्या शिफारसी या एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होऊ शकतात. सध्याचा फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न इतका आहे. आठवा वेतन आयोगात तो वाढवून तीन पॉईंट अडुसष्ट करण्याची शक्यता आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या पगारात तीस हजार ते पस्तीस टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते. उदाहरणार्थ, ज्यांचा बेसिक पगार सध्या अठरा हजार रुपये आहे, तो वाढून सुमारे सव्वीस ते सत्तावीस हजारापर्यंत हो जाऊ शकतो. आठव्या वेतन आयोगाचा फायदा केवळ कार्यरत कर्मचाऱ्यांनाच नाही, तर पेन्शनधारकांनाही थेट मिळणार आहे. पेन्शनची नव्याने गणना होईल आणि ती वाढलेल्या मूलभूत पगारावर आधारित असेल. म्हणजेच निवृत्त कर्मचाऱ्यांनाही हक्क वाढणार आहे. सरकारचा हेतू आहे कर्मचाऱ्यांचा पगार जीवनमानानुसार आणि देशाच्या आर्थिक स्थितीनुसार समतोल ठेवणे. तर दुसरीकडे कर्मचारी संघटना मागणी करत आहेत की आयोगाने पगारवाढीबरोबरच महागाई भत्ते, गृहभाडे भत्ते आणि निवृत्ती सुविधा यांचाही सखोल पुनर्विचार करावा. केंद्राच्या या निर्णयाचा थेट परिणाम राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांवरही होणार आहे, कारण बहुतेक राज्ये केंद्राच्या शिफारसीनुसारच आपल्या कर्मचाऱ्यांचे वेतन सुधारतात. तर मित्रांनो, आठवा वेतन आयोग आता अधिकृतपणे मंजूर झाला आहे आणि तो दोन हजार सव्वीस पासून लागूही होईल. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.